आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. सोळा वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. अठरा टक्के जीएसटी सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिका निवडणुकीत आता माघारीची प्रक्रिया संपलेली आहे. अनेक ठिकाणी मोठे आश्चर्यकारक खळबळजनक घटना निश्चितपणे घडलेल्या आहेत, कारण शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षात या खळबळजनक घटना आहेत. प्रभाग क्रमांक बारा आणि प्रभाग क्रमांक चार मध्ये प्रभाग क्रमांक बारा मध्ये शिवसेनेनं ज्यांना अधिकृतरित्या ए बी फॉर्म दिला आहे त्या संगीता रमेश पवार यांना माघार घ्यायला सांगितलं, पण त्यांनी माघार घेतली नाही, ते not reachable राहिले. आणि याच वेळी त्याच मतदारसंघातून राष्ट्रवादीनं वैष्णवी वैभव जाधव महायुतीचे उमेदवार म्हणून, राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून त्यांची घोषणा केलेली आहे. म्हणजे प्रभाग क्रमांक बारा ब मध्ये राष्ट्रवादीच्या वतीनं वैष्णवी वैभव जाधव आणि शिवसेनेच्या वतीनं संगीता रमेश पवार यांचे अर्ज दाखल झाले आहेत. संगीता पवार यांना माघार घ्यायला सांगितलं, पण त्यांनी माघार घेतली नाही. त्यांच्यामुळं यामुळं त्यांच्यावर कारवाई करण्याचा निर्णय एका सर्व नेत्यांच्या बैठकीत झाला. या संदर्भात रमेश पवार यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की मला रीतसर पक्षानं ए बी फॉर्म दिला आहे, सर्व नेत्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळं मी मैदानात उतरलेलो आहे, कारवाईचा प्रश्नच येत नाही. पण दुसरीकडं रमेश पवार यांना निरोप देऊनही त्यांनी माघार घेतली नाही, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याचा निर्णय पक्षानं घेतल्याचे समजते. ही कारवाई काय होणार हे दोन दिवसात लक्षात लक्षात येईल. सध्या तरी काही कारवाई करू शकत नाहीत, कारण त्यांना पक्षानं अधिकृतरित्या ए बी फॉर्म दिलेला आहे. त्यामुळं दोन पर्याय असू शकतील, एक मैत्रीपूर्ण लढत कायम ठेवणे, दुसरी यांना आम्ही अधिकृत जरी ए बी फॉर्म दिलं असलं तरी ते आमचे उमेदवार नाहीत अशी पक्षातर्फे घोषणा करणं. पण या सगळ्या घडामोडीत महायुतीची नाचक्की मात्र निश्चित झालेली आहे ऐनवेळी माघार घेतल्यामुळे. आता ब मधून प्रभाग क्रमांक बारा मधून वैष्णवी वैभव जाधव राष्ट्रवादीच्या वतीनं, संगीता रमेश पवार शिवसेनेच्या वतीनं आणि स्वालिया बागवान काँग्रेसच्या वतीनं मैदानात उतरतील. तिरंगी लढत होईल.
पवार यांच्याबाबत काय निर्णय होईल तो दोन दिवसात होईल, त्यानंतरच पुढच्या घडामोडी होतील. प्रभाग क्रमांक चार, इथंही राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोघांनी ए बी फॉर्म दोन वेगवेगळ्या व्यक्तींना दिलं. योगिता कोडोलीकर यांना राष्ट्रवादीनं दिलं तर शिवसेनेनं शुभांगी भोसले यांना दिलं. पण आज दिवसभरात प्रचंड घडामोडी झाल्या. या घडामोडीत योगिता कोडोलीकर यांना माघार घ्यायला पक्षानं सांगितलं, त्यांनी माघार घेतली. पण हे माघार घेत असताना त्यांना स्वीकृत नगरसेवक पदाचा शब्द दिलेला आहे. त्यामुळे आता प्रभाग क्रमांक चारमध्ये ज्यांनी अनेक महिने प्रचार केला त्या योगिता प्रवीण कोडोलीकर यांना माघार घ्यावी लागली, त्यांनी माघार घेतली आणि तिथं आता शुभांगी भोसले ह्या शिवसेनेच्या वतीनं मैदानात असतील. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात महायुतीमध्येच या अतिशय दोन महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. तिसरं प्रभाग क्रमांक पंधरामध्येही काही घडामोडल्या घडामोडी निश्चितपणे घडल्या, पण तिथं आता बंडखोरी निश्चित झालेली आहे. यामुळे आता प्रभाग क्रमांक बारामध्ये बारा क मध्ये अनुराधा मुळीक आणि अमृता पवार, आता आणखीन एक इथं ट्विस्ट आहे. क मध्ये प्रभाग क्रमांक बारा इथं महायुतीकडे उमेदवारच नाही, कारण संगीता पवार यांनी अचानक क मधनं माघार घेतल्यामुळं ब मधनं माघार घ्या असं सांगितलं होतं, पण त्यांनी क मधनं माघार घेतल्यामुळं आता इथं महायुतीकडे उमेदवारच नाही. त्यामुळं अपक्ष उमेदवार अमृता सुशांत पवार यांना आता पुरस्कृत उमेदवारी देण्यासंदर्भातला निर्णय झालाय. काही वेळात तो घोषित होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळं आता सुशा अमृता पवार या जनसुराज्यच्या वतीनं अर्ज भरला होता, पण तिथनं त्यांनी माघार घेतली, अपक्ष अर्ज कायम ठेवलाय. त्यामुळे आता शिवसेना त्यांना पुरस्कृत उमेदवार म्हणून घोषणा होणार आहे. यासह आणखी अन्य अनेक राजकीय घडामोडी आहेत. आपल्याला अत्यंत तातडीनं या घडामो घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचायच्या असतील त्यासाठी एकमेव पर्याय आहे महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.